लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक जिल्ह्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक अशीच ठरली. यंदाच्या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे जिल्ह्यातील चौघांनी विजयाची हॅट्रिक केली. पालकमंत्री राहिलेले chhgan bhujbal, दादा भुसे यांनी सलग पाचव्यांदा निवडणूक जिंकत विधानसभेत पोहोचण्याचा मान मिळवला. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, भाजपच्या नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे, नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे आणि चांदवडचे आमदार डॉक्टर राहुल आहेर या चौघांनी हॅट्रिक करत नवीन विक्रम आपल्या नावावर केलेला आहे. सुरगाणा मतदारसंघातून माकपचे माजी आमदार जे पी गावित यांनी सात वेळेस विधानसभेची निवडणूक जिंकली आहे. त्यांचा हा विक्रम जिल्ह्यातून अद्याप कोणालाही मोडता आलेला नाही. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी राष्ट्रवादी congress अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत पाचव्यांदा विजय मिळवला आहे. विशेष म्हणजे त्यांनी यापूर्वी वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढवत ते विजयी झालेले आहेत. नांदगावचे आमदार सुहास कांदे, बागलाणचे दिलीप बोरसे, निफाडचे दिलीप बनकर, देवळालीच्या सरोज अहिरे, इगतपुरीचे हिरामण खोसकर, कळवणचे नितीन पवार यांनी सलग दुसऱ्यांदा सभागृहात प्रवेश करण्याचा मान मिळवलेला आहे. तर एकेकाळी राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा गाजवणारे जिल्ह्यातील दोन मल्ल ॲडव्होकेट राहुल ढिकले आणि सुहास कांदे पुन्हा आमदार झालेले आहेत. ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी नाशिक येथील दांडेकर दीक्षित तालीमध्ये सराव केलेला आहे. सुहास कांदे यांनी के के वाघ विद्याभवन भाऊसाहेब नगर या ठिकाणी आत्ता बारावीपर्यंतचं शिक्षण घेत असताना शालेय राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत ते विजयी झालेले होते. त्यांनी रोकडोबा तालीम या ठिकाणी सराव केलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.